डॉक्टर नारायणराव दासरी यांच्या शंभराव्या वर्षातील पदार्पणानिमित्त दासरी कुटुंबियांनी सोमवारी त्यांच्या निवासस्थानी त्यांना भेटून अभिष्ट चिंतन आणि आशीर्वाद घेतले. डॉक्टर नारायणराव दासरी यांचा सोमवारी नव्याण्णव्या वाढदिवस होता. त्यानिमित्त त्यांची मुलं, सून, नातू, नातवंडे व मित्रपरिवाराने त्यांना रंगराजनगर येथील निवासस्थानी एकत्रित येऊन त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यात आलं. यावेळी त्यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी मुलं, सुना, नात, नातवंडे, परतुंडे आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी JanadarpanNews चॅनलच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी डॉक्टर नारायणराव दासरी यांनी आरोग्य आणि त्यांच्या नित्य नियमांबद्दल विचारलं. त्यांनी सकाळपासून दिनचर्या सांगितलं. गेल्या पन्नास वर्षापासून दररोज एक वेळचं जेवण, दुपारी बाराच्या सात्विक भोजन, योगा आणि सायंकाळी दुधाच्या सेवनावर झोप, त्यामुळे आरोग्य उत्तम असल्याचं त्यांनी सांगितलंय.
माझं आरोग्य म्हणजे काय, योगासन करणे, दीर्घश्वास काम झाला, योगासन करणे, आणखीन दुसरं म्हणजे वाजता उठतो. उठून मी म्हणजे बा हे जाऊन मी पुन्हा माझं सात वाजता रेडी होतो. रेडी म्हणजे व्यायाम करून अर्धा तास एक तास लागतो मला. आणि नंतर पुन्हा मग आंघोळ वगैरे करून चहा वगैरे घेतो आणि पेपर घेऊन वाचतो. दुसरं काय नाही. गोळी वगैरे घेतो. संध्याकाळी दूध घेतो, फक्त जेवण करत नाही. दिवसातून एकच टाईम, एकच म्हणजे अकरा बारा वाजता. कुठलं व्यसन नाही. झोप जरा कमी आहे, ते योगासन करतो ना, त्यामुळे जरा रात्री जरा झोपताना श्वासोश्वास घेतो. काही त्रास नाही. आता जवळजवळ सत्तर वर्ष झालं, कुठला ताप नाही, खोकला नाही, काय नाही, सर्दी नाही, काय नाही वगैरे. जवळजवळ चाळीस पंच पन्नास वर्ष झाले. एक टाईम जेवण, त्याच्या अगोदर दोन टाईम जेवण करतो.
जवळपास तीस ते पस्तीस वर्षापासून सर्दी, खोकला आदी छोटे मोठे आजार आपल्यातील नित्यनियमामुळे जवळ आले नसल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मित्रपरिवार उपस्थित होते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.